मुंबई देशाची आर्थिक राजधानी, स्वप्नांचं शहर आणि सत्तेच्या खेळाचं महत्त्वपूर्ण मैदान. याच मुंबई महापालिकेची निवडणूक जसजशी जवळ येते तशी तिथली राजकीय समीकरणं सुद्धा बदलताना दिसतात. डिसेंबरमध्ये राज्यात दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडणार आहेत. या दरम्यान सगळ्यांच्या नजरा मात्र मुंबई महानगरपालिकेकडे लागल्याचं दिसतंय. कारण काही महिन्यांपासून अशी चर्चा सुरू होती की मुंबईत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होईल, पण काँग्रेसने अचानक दिलेल्या स्वबळाच्या नाऱ्यामुळे मुंबईतील वातावरण आणि एकूणच राजकीय समीकरणं बदलली जाऊ लागली आहेत. काँग्रेसच्या या निर्णयामुळे मुंबईमध्ये तरी महाविकास आघाडीत फूट पडल्याचं स्पष्ट होत आहे. पण काँग्रेसने एकला चलोरेचा निर्णय का घेतला? या निर्णयानंतर आता महाविकास आघाडी भाजपला कशी सामोरे जाणार आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या निर्णयाचा खरा फायदा कोणाला होईल, सर्व काही समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी Sheetal आणि तुम्ही पाहताय the politics. मुंबईत काँग्रेसच्या कट्टर समर्थकांची मतं कुठेही जाणार नाहीत, मात्र मनसेला सोबत घेऊन मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली तर दलित, उत्तर भारतीय, मुस्लिम मतदारांच्या नाराजीला सामोरं जावं लागेल असं सांगत शनिवारी म्हणजे पंधरा नोव्हेंबरला काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. खरं तर मागील अनेक वर्षांपासून मुंबई काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी एकच मागणी लावून धरलेली आणि ती म्हणजे मुंबईत आम्हाला स्वतंत्रपणे लढू द्या. पदाधिकाऱ्यांची हीच इच्छा आता पूर्णही होताना दिसते. पण यामागे फक्त काही राजकीय हट्ट किंवा डावपेच नसून तशी मजबूत गणितं आणि कारणं सुद्धा आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी टाळणं. मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस जागा आहेत, पण निवडणूक लढण्यासाठी स्थानिक पातळीवर इच्छुकांची संख्या सुद्धा मोठी आहे. त्यामुळे जर युती केली तर जागा कमी होतात आणि यामुळे पक्षासाठी काम करणाऱ्या लोकांची संधी हुकली जाते. आपण पाहिलं तर दोन हजार सतरा मध्ये congress फक्त तीस जागांवर थांबलेली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये साहजिकच नाराजीचं वातावरण तयार झालेलं. याचाच विचार करून यावेळी प्रत्येकाला संधी मिळावी म्हणून काँग्रेसने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. दुसरं कारण म्हणजे काँग्रेसची मुंबईतील ताकद मोजणं. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका या प्रयोगासाठी योग्य नसतात, पण स्थानिक निवडणुका या पक्षशक्तीच्या चाचणीचं खरं मैदान असतात. महाविकास आघाडी तयार झाल्यापासून शिवसेना ठाकरे गटाने काँग्रेसच्या जागांवर दावा केला होता. ज्या मुंबईत congress लोकसभेच्या सहा पैकी पाच जागा लढायची त्यांना यावेळी फक्त एक जागा मिळाली. त्यानंतर विधानसभेच्या छत्तीस पैकी फक्त अकरा जागांवर काँग्रेसचे उमेदवार होते. यासोबतच पूर्वी मुंबईत विधानसभेच्या पंचवीस ते तीस जागा congress लढवायची. त्यामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर असं लक्षात येतं की महाविकास आघाडी टिकवण्यासाठी काँग्रेसने मोठा हातभार लावलाय. पण आता ही परिस्थिती स्वीकारायला किंवा तसा त्याग करायला काँग्रेसचे कार्यकर्ते तयार नसल्याचं पाहायला मिळतंय.
महापालिका निवडणूक किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची कोणतीही निवडणूक असो, ती निवडणूक स्थानिक कार्यकर्त्यांच्या हाती असते. याच दृष्टीने आपली मुंबईत असणारी ताकद ओळखण्यासाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला असावा याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता येऊयात पुढच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे मराठी मतदार आणि मुंबईचं गुंतागुंतीचं गणित. आपण आतापर्यंत पाहत आलोय की मुंबईचं राजकारण हे इतर शहरांपेक्षा फार वेगळं आहे, कारण इथला मतदार वर्ग वैविध्यपूर्ण आहे. यात मराठी मतदार, मुस्लिम मतदार, उत्तर भारतीय मतदार, दक्षिण भारतीय मतदार, गुजराती, जैन, सिंधी समुदाय या सगळ्या मतदारांना एकत्र ठेवणं काँग्रेससाठी महत्वाचं आहे. पण मनसे आणि ठाकरे यांची शिवसेना हे दोन्ही पक्ष निवडणुकांच्या काळात मराठी माणूस किंवा मराठी मतदार या मुद्द्यावर केंद्रित आक्रमक भूमिका घेतात, जी काँग्रेसच्या दृष्टीनं एक सध्या तरी रिस्क मानली जाते. याचं कारण म्हणजे यामुळे परराज्यातून आलेल्या मतदारांमध्ये नाराजी निर्माण होऊ शकते. तसंच मराठी मतं विविध पक्षांमध्ये विभागली जाऊ शकतात, ज्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. या सगळ्याचा विचार करता काँग्रेसला धर्मनिरपेक्ष प्रतिमा कायम ठेवणं हे गरजेचं आहे असं सध्या तरी दिसून येत आहे. आता स्वबळाच्या निर्णयामुळे काँग्रेसला कोणते फायदे होऊ शकतात, तर अर्थातच सर्व दोनशे सत्तावीस जागांवर उमेदवार दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये असणारी पक्षांतर्गत नाराजी कमी होऊन बंडखोरी रोखली जाण्याची शक्यता वाढते. मुंबई महापालिकेच्या निकालाच्या आधारे भविष्यात विधानसभा आणि लोकसभेची रणनीती सुद्धा ठरवता येईल. पण मुंबई महापालिकेत सत्ता मिळवणं म्हणजे राज्याच्या राजकारणावर ठसा उमटवणं. त्यामुळे काँग्रेसने स्वबळाचा निर्णय घेतला असला तरी हा निर्णय रणनीतीनुसार योग्य की चुकीचा हे निकालाच्या दिवशीच कळेल. पण एक गोष्ट निश्चित, यावेळची निवडणूक केवळ पक्षांमधली लढत नाही, तर ही लढत आहे भविष्यातल्या राजकीय समीकरणांची. पण तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसने स्वबळाचा नारा दिल्याने महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन होऊन याचा फायदा भाजपला होऊ शकतो का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.